माझा किती खर्च होतो आता?
हे बघा, या शेतामध्ये आम्हाला आता हे करायचंय, कडधान्य पेरायचंय. आणि या सकाळपासून बसलेत येऊन. कितीला आलेत? 7:30ला आलेत वाटतं.
मूग, काळा मूग.
काळा मूग इथं टाकणार आहे. तो ट्रॅक्टरवाला येतोय आज, फायनली येणार आहे वाटतं.
येतो.
बघूया आता का जातोय परत तिथून.
नाही नाही,
कालपासून आयडिया देतोय नुसता, पळवतोय यांना.
तिथून कसं जाईल?
या येत आहेत शेतामध्ये सगळं धान्य घेऊन. कुठे टाकलं ते?
<laughs> एक तिथे ठेवलाय ना.
ते काय तिकडे ठेवलाय?
तिकडं हा कुठेतरी पिशवी बघितली तिथं. हा त्या तिथं आहे.
नाही, तिथे एक पिशी आहे आणि तिकडे पिशी आहेत ना आपल्या.
आणि त्या मळणीमधली काढलीच का?
हा.
काढल्या.
हो, काढी.
काढलं का? कोण चढलेलं?
तीच हिला होत, नाणीला चढवलंय ते.
हा, ती कुठं आहे मग आता?
ते काय तिथंच आहे.
तिथेच त्या दोघी आहेत.
अगं तिथं पण येताना मध्येच बघ आपला रस्ता होता टपुरेची, तिथं तिथं पण कोणतरी लगेच ते हे केलं.
हो. हा ना, नांगरलं नाही, यांनी नाही, दुसरा आला असेल कोणतरी.
तिथं कसं काय नांगरलं? ह्यानीच नांगरलं असेल ना माणसाने? हं, सगळे नांगरतात ग. पहिले कोण नव्हतं या साईडला करत आई.
पाणी बंद झाला ना, तिथं सगळी काठाण आहे. आता भातात नाही भेटत एवढा काठाणात. 1 किलो विकला तरी 100 रुपये येतात मुगाला.
हा, आणि 1 किलो मध्ये किती 10-15 किलो निघत असेल ना? 1 किलो पेरल्यावर 10-15 किलो.
हम्म. आता तू 2 किलो आणलेला ना मूग उडीद, तर आता बघू किती होतं ते
हा हा, किती होते बघूया. आता मी घाटावरून बियाणं म्हणजे आणलंय आईला उडीदाचं.
उडीद.
तर उडीद आता पेरणार, मग 1 किलोमध्ये किती निघते ते बघूया. पण मेहनत पण आहे, परत ते झाडं तेवढी उपटायची.
2 किलो. हा, ते काय हो, असं हे करत राहायचा त्याला पण, आणि अशी थप्पी मारून ठेवायची.
त्याला काय टाइम नाही.
हा
सुकली का 2 दिवसांनी न्यायचा आणि मग ते झोडायचा.
हा
झोडला का मग ते सगळं हे असतात ना, ते काढायचा आणि मग त्याला असा सुपाने वाळवायचा.
हा हा, सुपानी वाळवायचा.
मग मी तुला त्या टायमाला आणीन.
हा चालेल.
हा.
मग ते खाली दाणे पडणार है ना?
हा. हा, मग ते दाणे पडले का त्याला मग ते आपले पाखरून बिकडून मग ते
मग तो न्यायचा कशाने परत? डोक्यावरच का असं बांधून न्यायला लागेल ते दाणे साडीमध्ये?
काय आता साडीमध्ये ते हे आता उपटला ना का साड्या आणायच्या, त्याची बोचकी बांधायची, डोक्यावर घ्यायचा आणि मग समजा ह्या शेतात हे करायचं आहे तर ते घालायचं सुकत ते.
तेच ना, नाहीतर हा हा, शेतावरच करायचं आहे ना, घरात
हा,
त्याच्यावर
नाही न्यायचं ना?
नाही नाही.
हा, तेच म्हणलं, डोक्यावर एवढा
करायचं, आम्ही नाही घरात नाही.
नाही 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 नाही.
घरापर्यंत न्या. पहिले अशीच करायची आहे ना, घरात न्या
घरात नाही न्यायचं.
हम्म.
तर किती डबन कुटाणा व्हायचा.
काटण होईल ना, काय काटण होईल, मुंग काय आवरा काय, तो मग काढायचा आणि तिथंच जोरायचा.
शेतातच. हा, ते बरं आहे, इथंच झोडायचा.
प्लास्टिक आणायचा, तो हातरायचा.
हा, एका दिवसात होत असेल ना?
हा.
मग तू आता पुढच्या वर्षीपासून ह्याच्या नादी लागू नको भाताच्या.
नाही.
1-2 शेत फक्त कर खायसाठी आणि चांगले तांदूळ कर, विकायच्या नको, त्याच्यात काय फरक फायदा नाही.
हा, करील बारीक. नाही, आता वाडा वाडा कोलम लावील, तो एकदम जिरा असतो.
हा हा, तसंच कर, डोक्याने कामं करायची जरा.
मग त्याच्यानंतर
पहिले कसं करायचे, इथून एवढा उचलून प्रत्येक शेतातून आमच्या डोक्यावर घेऊन जायचे लोक.
मग जायची.
तेव्हा डोकं नव्हतं कोणाला. आता सगळ्यांना डोके आलेत ना, टेक्नॉलॉजी आली, वाढली, म्हणून आता काय केलं सगळ्यांनी, प्रत्येक शेतामध्ये ना एकात मूग, एकात मटकी, चवळी असं सगळं करायचं.
आले.
जिथं जास्त भाव, चणा, चणे का नाही करत आई तू?
हरभरा नाही ना माझ्याकडे.
मग पेरायचे हरभऱ्याची भाजी.
हरभरा नाही होत.
ए मस्त होते.
माझ्याकडे होतं हरभरा.
मग टाकायचे ना
मग आणले का नाही?
ना, हरभरा नाही होत.
थोडे टाकायचे तर बघायचे तर.
टाका बऱ्याच झाला समाधी.
मध्ये मग टाकायचे ना भाजीला पण किती मस्त होते भाजी. तुला माहितीये का आमच्या इथे भाजी किती भारी होती त्याची हरभऱ्याची. अशी आला बाबा हा ट्रॅक्टरवाला एकदाचा. हे बघा तिथून येतोय.
तिथे लय बारीक शेत होता.
आणि या दोघी पण आहेत त्याच्या माग मागच. ट्रॅक्टरवाल्याच्या पाठ काही सोडत नाहीत,
खूपच करतोय ना.
जसं काय फुकटच करतोय बघ आता. त्याच्या माग माग काय सांगायचं, माग लाग. या बघा या दोघी पण माग मागच आहेत.
टाइम लावा.
<laughs> तुझ्याकडे मोबाईल आहे ना,
हा.
नीट बघ. करेक्ट.
नाही बाग वालाय.
हा चला चला, असू द्या मला.
तिकडे चुकलाय.
हे बघा असं आईने इथं पेरलंय. आता पेरलंय ते कसं पेरणार आहे ते मी तुम्हाला दुसऱ्या शेतात कशी पेरते ना ते दाखवते. आणि मग पेरल्याच्या नंतर असा हा ट्रॅक्टर त्याच्यावरून नांगरतो. आणि ओलावा असल्यामुळे कसं आहे, हे होत नाही, ट्रॅक्टर चालत नाही. तर हे बघा आता इकडे या कशा पेरतायत ते बघूया आपण. हे बघा, ते बघा असं घेतलंय आणि आता या पेरतायत अशा. हा
नाही आता पेरत.
असं पेरायचा.
अरे मुळा कोणी पेरला इकडे?
मला काय.
हे बघ इकडे इकडे.
मुळा नाही ती भामरूट आहे. मुळ्याला भामरूटला मुळा म्हणतो. भात पण पडलाय, भात पण उगवणार आहे.
हा, भात उगवणार.
मग डबल शेत पीक.
हा, हे मूग बघा.
हे मूग आहे ना,
हा, मूग आहे, मूग आहे.
मूग आहे, मूग आहे बघ.
हा, हे मूग आहेत. हा हा हा, काकी कशी टाकते बघा, शेंगा काढते तेव्हा भैया.
हा हे बघ ही काकी कशी टाकते खायला मुगाच्या शेंगा.
हा, खायला.
हा येतील ना फेब्रुवारी पर्यंत.
हा हा, तेव्हा या म्हणा.
हा आल्या मस्त लागतात भाजल्यावर.
हा, व्यवस्थित लागतील पोपटी दाबून.
मग हा पोपटी पोपटी, ए पोपटी करूया आपण.
हा, पोपटी. हा हा, अंडी टाकू द्या.
हा अंडी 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 मटन चिकन सगळं टाकू.
तुझ्या तुझ्या जोडीला मी फिरतो का नाही, काय घाबरू नको.
हा, मटण टाकू, कोंबडे टाकू 2-3.
<laughs> कोंबड्या टाकू, कोंबड्या.
हा,
<laughs>
बघ.
हा बघा शेतकरी, शेतकऱ्यांच्या बायका, शेतकऱ्यांच्या बायका
हे शेतकरी माणसं बघा या. हे बायका
<laughs> असं मारत राहायचं.
शेतकऱ्यांच्या बायका, शेतकऱ्यांच्या बायका.
कोण भाजी?
हा, शेतकऱ्यांच्या बायका बघून घ्या.
सगळा इथंच पेरणार.
नाही, हे आवरून टाक आपल्या साईडने.
हा मग बघ, हिने पण असे चणे आणले असे टाकले नसते.
नाही.
हरभरा
नाही नाही,
नाही नाही.
हरभरा हरभरा. हा उपटतो. मुळा आला का नाही तुझ्या झाडाला? मुळा कुठून आलाय म्हणतोय.
हा बरा बघा, अंडी आणा, कोंबडी आणा.
तो पण टाकला असता.
आता तो आमचा शेत आहे तिकडचा आणि हा ह्या काकीचा शेत आहे.
आता पेरतात.
आता हे पेरतायत, हे बघा मध्ये मध्ये कुठं त्या हे पण टाकतायत.
वाल वाल
वाल वाल पावटा गावचा कडबे वाल,
वाला कडवे वाल.
वाल निराला आणि पावटा निराला.
कडबे वाल पण टाकतात.
मी आणलाय बघ पावटा.
हा हा ना.
तो आता टाकतो तिथे आता.
आता हा झाल्याच्या नंतर मग कुठला आहे? मग आपला तो एकच होता
आई इथं एकच आहे.
अजून
अजून तिकडं आहेत तीन.
तिकडे आहे.
ती केलीत का मग?
नाही अजून.
ती काढू आता, सुकायची आहेत ना, वल्ली आहेत लय. आता ऊन आता पडलाय ना, 2 दिवसांनी अवसर.
हा हो काय, त्या याच्यासारखा मंग्यासारखा छोटा ट्रॅक्टर घ्या ना असा आणि चालवा असा.
तो नाही ना, मग त्या बापांना नसता आणला इथं,
तो नाही चालणार इथं का?
तो चिखलालाच.
तो फक्त चिखल करायला भात लावता नाही. हा असा आहे काय? बरा बरा. अरे बघा असा झालाय आता इथं पेरून. आता तो ते ट्रॅक्टरवाले येतील आणि मग इथून असं हे पेरल्यावर त्याच्यावरती असं ते ट्रॅक्टरनी नांगरतील. तर तिकडे कसे नांगरताय ते बघूया चला पहिले आपण. हे बघ कसं रुतलंय बघ, ओला आहे ना सगळा. या सगळ्यांनी कुठे पाय ठेवू, बरोबर आहे ना?
नांगर घाल नको.
नाही.
आम्ही निघालो जायला परत घरी. ती काकी पेरते तिकडं, तिचा ट्रॅक्टर तिकडं चालू आहे. मला आता मुंबईला निघायचं आहे म्हणून मी म्हणली मला जाऊ द्या. आणि बाबा अजून इथं अंडे मारता इथंच. हे बघा परत आलो त्यांच्या आपण शेतामध्ये.
कोण होता दुसरा? काय हो, दुसरा कोण होता?
हा बघ, तो नारळ का मध्ये ठेवलाय?
नारळ ठेवायला लागतो.
मध्ये ठेवायला लागतो
हम्म.
चल तिथनं. देव आहेत ना.
देवाला.
अगं पाणी घे.
पाया अगं ही बघ कीड बीड होती माझ्या पाटणीवर. शी.
झाडाची.
हा ना, चल मला जायचंय.
चल आता तांदूळ नेतेस काय? हा नाही संगीतला पण घेते ना मी.
कसा काय नेऊ तांदूळ नेतेस काय?
मग तू तिथं कदम गाडीने जा ना.
हा कदम गाडी कितीची आहे ती भेटेल का मला?
आता नाही भेटायचे.
मग
हा येतोय का बघ ना, शिवाजीला फोन लाव, आलाय काय?
तो पण येतो 12 साडेबाराला, तोपर्यंत होईल का आपलं?
नाही, 12:30ला नाही तो, 4 वाजता.
मग मग 4ला नको लय रात्र होईल, मी जाईल कशाने पण.
हा मग चल, मग मी STने सोडते तुला.
सोड, मी पोरांना बोलवेल कुठेतरी न्यायला.
हा गाडी घेऊन ये मला इथं.
हां चेंबूरला.
कुठं? हा हा चेंबूरला.
चल STने कशाने पण जाऊ, मग मी बोलवेल.
मग तांदूळ, हा तांदूळ बिंदूळ ने, मग परत ये नको.
मला तांदूळ नाही, चांगले तांदूळ पाहिजेत.
अगं ते आता जुने आले आहेत, आता नाही चिकट भात होत एवढा.
तर चिकट झाला तर चालेल, पण नवीन पाहिजे, काळे बिळे नाही पाहिजेत, सफेद सफेद पाहिजेत.
नाही नाही आता सफेद नाही, तेच आहेत ते.
मग कसे आहेत ते बारीक कोलम आहेत ना?
हो आता दळून ना आणलाय ना, झोडला का दळला का मग हे देईल तुला बारीक तांदळाची.
हां मग ते हां दगडी काकूचा पेरायचा राहिला फक्त, पेरला म्हणजे आता फक्त त्याच्यावरती नांगरचं आहे.
काल बोलले असेल. सांग.
हे बघा असं पेरलं ना, आता तिथं कसं नांगरलंय हे बघा, असे छोटे छोटे रोप उगवतात.
हे बघ असे येतात. हे बघ, हे बघ, मूग आले, मूग आहे मूग.
हे बघा, हा बघा हा मूग आहे. आता हा 2 महिन्यात मस्त शेंगा येतील फेब्रुवारीत.
हे बघ, हे बघ.
तर मी फेब्रुवारीत येईल आणि तुम्हाला या शेंगा कशा येतात, ते शेंगाची पोपटी कशी लावतात ते पण आपण करूया पोपटी. हा काय त्या मंदा काकूला बोलवू, मग आपण पोपटी लावूया.
पोपटी नाही ते का भट्टी, भट्टी पोपटी या जे वालाच्या शेंगाची.
भट्टी पोपटी बोलतात. हा मग वालाचे पण येतील ना?
हो वालाचे जरा महाशिवरात्रीच्या टायमाला येते.
हा मग तेव्हाच येईल. इथून आम्ही आता घरी चाललोय.
आम्हाला गोण्या गोण्या भरून दिल्या त्यांनी कलिंगड.
हा कलिंगड, कलिंगड पण आमच्या इथे भरपूर होतं. असे फेकून देतात भाव नाही मिळाला तर. 4 आण्याला 8 आण्याला आम्हाला तेव्हा द्यायची तेव्हाच्या जमान्यात आमच्या,
गेल्या वर्षी लय कलिंगड.
है ना. यावर्षी मी येणार, काय पण करून येणार.
जरी जत्रेला नाही यायला भेटलं तरी जत्रेच्या नंतर येईल, पण येईल. बघा आता मी निघणार आहे, तर आईने इथं आता मस्त सुकट तांदूळाची भाकरी, इथं मच्छी आहे, टोल मच्छी, पापड, असं मस्तपैकी खाते. आईचा मार्गशीर्ष आहे तर आईने घेतलं इथं मसाला आणि तेल आणि पापड, त्याच्यावर खाते. मग आम्ही दोघं जण मस्तपैकी त्याच्यावर ताव मारलाय. आता एवढं खायचं आणि गप्प मुंबईला निघायचं असं.